वो भाई ठाकुर है ना, पैसा मांगते हैं पानी के लिए।
भाई ठाकूर पैसा मांगता? कौन बोला ऐसा?
वो एक बबलू उसका नाम है, उसका नाम है सत्यव्रत पात्रा।
अच्छा, बबलू बोला कि भाई ठाकुर पैसा मांगता है?
हाँ,
आपने कभी देखा है भाई ठाकुर को?
मैं कभी देखा नहीं उसको, खाली फोटो, फोटो देखा है बस।
सीसीच नाही तर ओसी कुठून मिळणार?
तुम्ही बरोबर बोलले. यांची जी सीसी आहे ती दोन हजार आठलाच लॅप्स झालेली आहे. त्याच्यानंतर बिल्डरला महानगरपालिकेने तेहतीस करोड भरायला सांगितलेले.
पाणी येतो?
पाणी नाही येत आहे.
का नाही येत?
नाही, पाणी नाही येत आहे. मला दहा वर्ष झाली इथे.
हो.
ऑलमोस्ट टेन इयर्स कंप्लीट आहे.
कधीही गेटवरती बघितलं तर सिक्युरिटी नसते, कोणीच नसतं. क- बाहेरची किती जण येतात, कुत्रे येतात, घाण करतात इकडे. हाऊसकीपिंग वाले पण बरोबर नाही.
शहर महानगरपालिकेचं जे पिण्याचं पाणी ते तुम्हाला मिळतं का?
नाही, आम्हाला पिण्याचं पाणी नाही.
अं, नवऱ्यासाठी शर्ट खरेदी करता तर दहा दुकानं फिरता, मग इथे तुम्ही का नाही फिरलात?
आम्हाला असं वाटलं आता येणारच आहे, सगळं हे दाखवलं. आम्ही एकदा कॅन्सल पण केलं.
तुमची सीसी जी आहे ते आता स्लॅब झाली.
तर आम्हाला जेव्हा हे कळालं तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच अं, म्हणजे घसरून गेल्यासारखं.
तुम्हाला असं वाटत नाही की करोडोचे लाखोचे फ्लॅट घेऊन आपण कुठेतरी फसलोय?
नाही नाही, हंड्रेड पर्सेंट फसलोय आम्ही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे पुरापाड्यातील बालाजी प्लॅटिनम या इमारतीमध्ये. आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये सध्या अनधिकृत इमारतींचा विषय खूप गाजतोय. असं असताना ही अधिकृत इमारत जरी असली तरी या लोकांची अवस्था देखील तशीच झालेली आहे. लाखो करोडोचे फ्लॅट घेतलेत परंतु सुविधा मात्र काहीच नाही. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? Vasai Virar शहर महानगरपालिका अर्थात कॉर्पोरेशन ही कोणाच्या तरी इशाऱ्यावरती काम करायची का? त्याचंच हे एक उदाहरण आहे. या इमारतीचा इतिहास जर आपण पाहिलं तर अगोदर राकेश वाधवान यांनी या इमारतीचं काम केलं, त्याच्यानंतर भाई ठाकूर यांचा मुलगा, त्याच्यानंतर बालाजी बिल्डर. नेमकं काय घडलेलं आहे आणि याच्यामध्ये हे जे रहिवासी आहेत त्यांची नेमकी काय चुकी आहे? करोडो रुपयाचे फ्लॅट खरेदी केली, स्टॅम्प ड्युटी भरली, परंतु पाणी जर येत नसेल तर मग लोकांनी करायचं काय? जाणून घेऊया. आपल्यासोबत या इमारतीच्या महिला रहिवासी आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी नीलम नीलम कांबळे.
अं, तुमचा फ्लॅट कितवा माळ्यावर आहे?
Fifth floor, C wing.
C विंगला.
One B H.
One B H K आहे. पाणी येतो?
पाणी नाही येत आहे.
का नाही येत?
नाही, पाणी नाही येत आहे. मला दहा वर्ष झाली इथे.
हो.
ऑलमोस्ट टेन इयर्स कंप्लीट आहे. पण अं, पाणी अजिबात पाणी येतं आणि आलं तरी जे टँकरचं पाणी येतं ते एवढं घाण असतं, त्यामुळे एवढे इफेक्ट होतं आमचे, म्हणजे आमचे केस गळतात, आम्हाला पूर्ण स्किनला प्रॉब्लेम्स होते आणि खूप जास्त पाण्याचा त्रास होतोय.
मेंटेनन्स किती भरता?
वन बी एच के आहे तर अठराशे रुपये मंथली.
अठराशे रुपये मेंटेनन्स. मग तुम्ही रेंटमध्ये जे राहतात त्यांचं?
ते बेटर, ते बेटर होतं ऍक्च्युली. पण मेंटेनन्स म्हणजे थोडंफार क्लीननेस आहे, पण लिफ्टमध्ये पण घाण असते. मेंटेनन्स तर भरतो आम्ही, सगळेजणच भरतो, ऑलमोस्ट सगळेजणच भरतोय. पण लिफ्टमध्ये पण घाण असते. कधी कधी पाणी कधी कधी येत नाही, दोन दोन दिवस पाणी येत नाही. लॉकडाऊनमध्ये पण खूप प्रॉब्लेम झाले होते आम्हाला पाण्यासाठी. तर हीच प्रॉब्लेम सगळी आहे. गेले दहा वर्ष झाली मी एक्सपिरियन्स करते की सोसायटीमध्ये प्रॉपर असं मेंटेन काय होत नाहीये, सगळ्या गोष्टी जे केल्या पाहिजेत ते.
आपण जर पाहिलं तर या इमारतीचा खूप मोठा इतिहास आहे. जाणून घ्या, अजून काही महिला आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
माझं बिंदा नाव आहे. मी सेकंड फ्लोअरला राहते. आम्ही दोन हजार अठरामध्ये इथे फ्लॅट घेतला होता. तेव्हा आम्हाला सांगितलं होतं तीन महिन्यात ओसी येईल आणि अ, सहा महिन्यात पाणी वगैरे सगळं सुविधा मिळेल वगैरे, पण अजूनपर्यंत काहीही झालेलं नाहीये. अ, पाणी तर नाही प्रॉपर येत आहेत. इव्हन त्याला आम्ही सांगितलं होतं, पाण्याचे टायमिंग त्यांनी चेंजेस केले होते. सकाळी अकरा वाजता जे मेंटेनन्स भरतायत त्यांना तो पाणी देतोय आणि संध्याकाळी आठ वाजता जे सगळे जे आहेत, जे मेंटेनन्स भरत नाहीयेत त्यांना तो पाणी देत आहे. तर आम्ही त्यांना इव्हन एवढं सांगितलं, आम्ही वर्करवाली माणसं आहोत, तर आम्हाला जमत नाही हे टायमिंग. घरात माझी आई एकटी असते, तिला जमत नाही. तर त्याला सांगितलं होतं सकाळी सात वाजता पाणी सोड, रात्री आठ वाजता, पण तेही तो करत नाही. त्याची सिक्युरिटी पण धड नाही आहे. कधीही गेटवरती बघितलं तर सिक्युरिटी नसते, कोणीच नसतं. क- बाहेरची किती जण येतात, कुत्रे येतात, घाण करतात इकडे. हाऊसकीपिंगवाले पण बरोबर नाही आहेत, तेही टायमावरती येत नाही, नाही कचरा उचलत.
तुम्ही कोणाकडनं फ्लॅट कोणाकडनं घेतला होता?
खूप
काय काय नाव बिल्डरचं होतं?
मी बिल्डर करूनच घेतला डायरेक्ट, तिरुपती कन्स्ट्रक्शन म्हणून जे आहे.
तिरुपती कन्स्ट्रक्शन.
हो.
जेव्हा घेत होतात तेव्हा त्यांनी अम्युनिटीज म्हणून काय काय तुम्हाला सांगितलं होतं?
अ, माझ्या घरात न- सांगितलं होतं त्यांनी दोन अ, काय ते बायोगॅस देणार, म्हणजे गिझर, आणि एक गिझर देणार किचनमध्ये, आणि किचनमध्ये दिलेलं त्यांनी सगळं ट्रॉलीज वगैरे ते सगळं होतं.
पण त्याच्यामधलं अं, जरी दिलं असेल तरी आता ज्या सुविधा मिळतात त्याच्यापासून तुम्ही वंचित आहात.
म्हणजे नाही समज.
त्या सुविधा तुम्हाला मिळत नाही.
हा, प्रॉपर अशा भेटतच नाही आहेत ना.
आपण जर पाहिलं तर अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. ताई, नाव सांगा तुमचं.
माझं नाव जया चौधरी.
हा.
मी दोन हजार अठरामध्ये इथे फ्लॅट घेतला डी विंग तीनशे दोन दोन हजार अठरामध्ये.
दोन हजार चौदा मध्ये? दोन हजार अठरा मध्ये.
हां, तर डी विंग तीनशे दोनमध्ये. जसं यांनी सांगितलं त्याप्रमाणे पाण्याच्या आणि बाकीच्या तर प्रॉब्लेम्स आहेतच, पण घरामध्ये सुद्धा प्रॉब्लेम्स म्हणजे त्याचे कन्स्ट्रक्शन क्वालिटी सुद्धा चांगली नाही आहे. पाण्यामुळे घरामध्ये लिकेज होतं, पाणी गळतं सुद्धा बऱ्याच वेळेला, किंवा सीपेजमुळे पा-, भिंतींचे, अ, पापुद्रे निघतात, हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. आणि पाणी एवढं म्हणजे, अ, क-, ह्याच्या, अ, कमी क्वालिटीचं आहे की घरामध्ये, अ, टॉयलेट बाथरूम सगळे पांढरे होतात आहेत.
किती मध्ये खरेदी केला होता तुम्ही?
त्यावेळेला आम्ही, अ, म्हणजे रिसेशन हे सांगून सुद्धा आमच्याकडून चाळीस लाख घेतले होते त्याने. आणि आम-, नाही, to be H K.
वन बी एच के? To B H K.
आणि, अ, ह्यांना ज्या सो-, अ, एमिनिटीज, एम्युनिटीज सांगितल्या होत्या, अ, की ट्र-, किचन ट्रॉलीज देतील किंवा ट-, गिझर्स वगैरे, ते आम्हाला त्यावेळेला दिले नव्हते. विदाऊट हे आम्हाला दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे किचन ट्रॉलीज पण नव्हत्या आणि आम्हाला ग-, गिझर्स पण नव्हते दिलेले.
आता जे Vasai Virar शहर महानगरपालिकेचं जे पिण्याचं पाणी ते तुम्हाला मिळतं का?
नाही, आम्हाला पिण्याचं पाणी नाही. आतापर्यंत आम्हाला टँकरचं पाणी होतं, बट आता बावडीमधून, अ, प्रोव्हाइड करतात आहे, पण ते पण काही चांगल्या क्वालिटीचं पाणी नाही.
मग कोणतं पाणी पिता तुम्ही?
आम्ही आता आर ओ लावलेले आहेत घरामध्ये, त्याच्यातून जे फिल्टर होतं तेच पाणी पितोय.
तेच पाणी अजूनही पितात. म्हणजे आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिकेला आता अतिरिक्त पाणी मिळालेलं आहे, तरी सुद्धा यांना पाणी मिळत नाही. नाव सांगा तुमचं.
छाया चव्हाण.
तुमचं पण इथेच फ्लॅट आहे?
हो, इथेच आहे, ए विंग मध्ये, अ, तीनशे सहा मध्ये.
कधी घेतला होता फ्लॅट?
झाले दोन वर्ष झाली फ्लॅट घेऊन.
दोन वर्ष झाली.
हम्म.
अ, कोणाकडून घेतला होता दोन वर्षापूर्वी?
बिल्डर कडूनच घेतला. इथे आम्हाला सांगितलं दोन महिन्यात ओसी येईल, परत अ, हे म्युन्सिपाल्टीचं पाणी येईल, पण अजून तरी सुविधा झाली नाहीये. पाणी पण येत नाहीये, ओसी पण अजून आली नाहीये.
कितीला घेतला होता फ्लॅट?
बेचाळीसला.
बेचाळीसला. मग एखादा आपण अ, नवऱ्यासाठी शर्ट खरेदी करता तर दहा दुकानं फिरता, मग इथे तुम्ही का नाही फिरलात?
आम्हाला असं वाटलं आता येणारच आहे, सगळं हे दाखवलं. आम्ही एकदा कॅन्सल पण केला होता, पण परत सांगितलं नाही येणार आहे, होणार आहे. मग म्हटलेलं चला करूया पुढे प्रोसिजर, होणारच आहे. सगळ्यांचं हे शांत हे वाटलं, व्यवस्थित हे वाटलं, म्हणून आम्ही घेतलं. आम्हाला माहिती नव्हतं की असं काय होईल.
मग महानगरपालिकेत तर चौकशी करायची होती
असं आहे की आम्ही मिडल क्लास आहोत, त्यामुळे आम्हाला असं
नाही. मग मिडल क्लास असलं मग चौकशी नाही करायची?
<laughs> आम्हाला एवढी माहिती नव्हती ना त्या गोष्टीची, त्यामुळे आम्ही जास्त चौकशी खोलात शिरलो नाही. आम्हाला घ्यायचाच होता, पर्सनल प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही घेतला.
कर्ज काढून घेतलात, लोनवर घेतला, मग आता हप्ते भरताय.
हो ना, लोन वर घेतलाय आम्ही. हो, हप्ते भरतोय, पण ओसीचा मेन म्हणजे ओसी वगैरे तर यायलाच पाहिजे त्यासाठी. हा, त्यासाठी खूप खरंच प्रयत्न करायला पाहिजेत. तर आम्हाला उद्या जर का हे केलं तर आम्ही कुठे जायचं?
मग तुम्हाला वाटतं आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचे भूपेश राऊत यांच्याकडे आलात, हे तुमचे काम करून देतील असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला अशी आशा आहे, <laughs> आशा आहे आम्हाला की करा, म्हणून तर आम्ही सगळेजण एवढे हे करून आलोय ना. जरा खरंच प्रयत्न करा खूप, असं आम्हालाही वाटतंय मनापासून की लवकर व्हावं सगळं.
नक्कीच नक्कीच.
हे सगळेजण स- म्हणजे सिक्युअर तरी होतील ओसी आल्या तर, एवढंच.
जाणून घ्या आपल्यासोबत काही पुरुष मंडळी. आता नाव सांगा तुमचं.
माझं नाव सतीश गावकर आहे. डी विंग मध्ये मी six zero five room number.
Gaonkar म्हणजे कोकणातले तुम्ही?
कोकणातले गावकर आम्ही.
मग घर घेताना हे सगळ्या गोष्टी विचार नाही केला?
नाही, घर घेताना विचार केला त्यावेळी त्याने व्यवस्थित प्लॅनिंग प्लॉटिंग करून you know L I C through आम्हाला लोन करून दिलं. एल आय सीच्या माणसाला पण सांगितलं की नाही नाही, हे सगळं लिगल आहे, सगळे डॉक्युमेंट्स दाखवले आणि त्यामुळे आम्ही अ, त्यावेळी घेऊन टाकलं घर. त्यानंतर आम्हाला कळालं की नाही, याच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम आहेत. अ, ग- पाणी पाणी आम्हाला बोलला की सहा महिन्यात पाणी येऊन जाईल, हे हे सगळे डॉक्युमेंट्स आहे, हे सगळं आम्ही फॉलोअप घेतोय बीएमसी कडनं, ते होऊन जाईल. ओसी साठी पण आम्ही फॉलोअप घेतोय. ओसी आम्हाला फिट आउट ओसी दिली त्याने त्यावेळी, तर आम्हाला वाटलं की आता होऊन जाईल. रेराच्या रजिस्टर नंबरवर जाऊन पण आम्ही चेक केलं तर तिथे पण
पण तुमची सीसी जी आहे ते आता स्लॅब झालेली आहे. चाळीस करोड रुपये जे आहेत ते महानगरपालिकेला तुमच्या सोसायटीला द्यावे लागतील, तेव्हा कुठे तुमची पहिली सीसी होईल, नंतर होईल.
बरोबर. त्यावेळी तर आम्हाला जेव्हा हे कळालं तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच अं, म्हणजे घसरून गेल्यासारखं झालं, कारण हे पैसे आता तो वाधवान तर लिटिगेशन मध्ये फसलेला मा- अं, माणूस आहे आणि ही सगळी मोठी बिल्डर माणसं आहेत. आम्ही सगळे तुम्ही बघितलं तर मिडल क्लास लोक आहोत आणि हे सगळं कसं पेलायचं, कारण रोज कामाला जायचं की ह्यांच्याबरोबर लिटिगेशनचे आपण अं, म- धंदे करायचं, ते तसं आपल्याला पॉसिबल नाही. म्हणून आम्ही राऊत साहेबांकडे अप्रोच केला की असं असे इश्यूज आहेत तर तुम्ही जरा इथे लक्ष घाला आणि याच्या
तुम्हाला असं वाटत नाही की करोडोचे लाखोचे फ्लॅट घेऊन आपण कुठेतरी फसलोय?
नाही नाही, हंड्रेड पर्सेंट फसलोय आम्ही, हंड्रेड पर्सेंट फसलोय. तर त्यामुळे आता काही एकदा जर फसलोय त्यामुळे काय पुढे आपल्याला याच्यातनं काय मार्ग काढता येईल ते बघावं लागेल.
हाँ जी.
बहुत साल से आप मेंटेन कर रहे हैं, लड़ाई लड़ रहे हैं, क्या वजह है कि आपकी लड़ाई कामयाब नहीं हो पा रही है?
तो फ्लैट लिया जब भी एग्रीमेंट सब चेक किया मैं, सीसी है उसमें, तो मैं विश्वास करके लिया कि चल बड़ा सीसी है.
और फिर क्या बोला, मैं बोला ओसी, तो बोला ओसी भी है, दो तीन महीने में पानी आएगा। मेरे को दिसंबर दो हज़ार सत्रह में बोला, सोलह में बोला, जनवरी दो हज़ार सत्रह में फ्लैट रजिस्टर किया, सब कुछ हो गया। फिर मैं हमेशा के फॉलो करता था इसके पास, नहीं अभी आएंगे पानी, अभी कभी कभी बोलने का वो Bhai Thakur है ना, पैसा मांगते हैं पानी के लिए।
Bhai Thakur पैसा मांगता है? कौन बोला ऐसा?
तो ये बबलू उसका नाम है, उसका नाम है सत्यब्रता पात्रा।
अच्छा, बबलू बोला कि Bhai Thakur पैसा मांगता है.
हाँ,
आपने कभी देखा है Bhai Thakur को?
मैं कभी देखा नहीं उसको, खाली फोटो, फोटो देखा है बस, पिक्चर देखा है, उस इलेक्शन का फोटो है ना, जब भी देखा है बस।
उनका लड़का भी इसमें है. इन, हाँ.
हाँ हाँ, उस, उसका लड़का क्षितिज है, लेकिन
नहीं, क्षितिज नहीं, जो रोली ठाकुर है ना, रोहित Rohil Thakur, वो अ, पहला पहला राकेश वाधवान, बाद में वो और बाद में आपके बालाजी वाले.
हाँ हाँ, नहीं रोहित जैन मालूम है। हाँ, तो उसका हिस्ट्री ऐसा ये राकेश वाधवान ने ये पूरा प्लॉट दिया यहाँ से लेके ग्लोबल सिटी, फिर उसने सब रेट करके डेवलपमेंट राइट इसको दिया रोहिल लैंड डेवलपर्स जो है रोहिल जयंत ठाकुर। हाँ, और बाद में उसने दिया सिगरन को, सिगरन ने दिया उसको, ऐसा करके अभी अपना जो है तिरुपति कंस्ट्रक्शन कंपनी, उसने डेवलपमेंट राइट्स यहाँ पे लिया तिरुपति कंस्ट्रक्शन से, जो सैफायर डायमंड बिल्डिंग बांधा है उससे। तो उसने यहाँ पे कंस्ट्रक्शन स्टार्ट किया था उसने देवी वसंत देवजी पटेल। बाद में इसने दो हज़ार सात में सीसी जो दिया वो आठ में खत्म हो गया, एक साल के लिए था। नौ में स्टॉप वर्क नोटिस दिया तो इसने काम बंद किया। और दो हज़ार ग्यारह में अपना तिरुपति कंस्ट्रक्शन कंपनी, इसका ओनर है गोवर्धन तनवानी, उसका पार्टनर प्रवीण शाह, इनको डेवलपमेंट राइट्स बेचा। और इसने स्टॉप वर्क नोटिस रखे भी उसको मालूम है, क्योंकि उसने हमारे में रजिस्टर किया, वहाँ पे दिया है सब कि स्टॉप वर्क नोटिस इश्यू किया है करके, फिर भी उसने बिल्डिंग बांधा सात माले का, ये ओरिजिनल इसका अप्रूवल था, तीन महीने के लिए दिया था। फिर तीन जैसा प्लिंथ हो गया, डेवलपमेंट चार्जेस नहीं भरा करके काम इसका बंद किया, स्टॉप वर्क नोटिस दिया, फिर भी बांधा।
तो अभी आपकी क्या मांग है?
तो अभी क्या हमने म्यूनसिपालिटी में कंप्लेन किया, कुछ किया नहीं। कमिश्नर पुलिस को जब सदानंद दाते साहब थे, तो उसने क्या बोला, एफ आई आर करो, इन लोगों ने नहीं किया अर्नाला पुलिस स्टेशन ने। ओके, बेवकूफ बना के वैसे साइन लिया कि बोला सब आपका सब ओके करके। हाँ, तो फिर इसने लिख के दिया उधर, तभी उसका बोला छह महीने का टाइम दे, मैं ओसी पानी लेके आते।
तो आपको लगता है अभी ये भूपेश राउत जी यहाँ पे आए हैं, इनकी सरकार यहाँ पे है, तो आपको लगता है करेंगे?
तो अभी इसका हाँ, अभी थोड़ा ऐसा हिम्मत है कि भाई करेंगे अभी कुछ। अभी बीजेपी पार्टी सरकार में, सरकार में अभी राज है ना, हाँ
आपको विश्वास है? विश्वास है क्या करेंगे का?
हाँ करेंगे, क्यों नहीं। अभी रोहिल जयंत ठाकुर जो है, तो जयेंद्र ठाकुर, रोहिल जयेंद्र ठाकुर कम से कम पचास हजार करोड़ से ऊपर है उसके बाद, तो उसको चालीस करोड़ क्या चा, चार आना जैसा वो उसके लिए है, तो नहीं भर सकते।
आता हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. Rohil Thakur म्हणजे कोण, तर Bhai Thakur यांचा पुत्र. असं असताना अगोदरचं प्रशासन कशा प्रकारे कशा पद्धतीनं काम करत होता हे दिसून येतं. राऊत आपल्या सोबत आहेत, जाणून घ्या. भूपेशजी, कशी मदत कराल ना आता तुम्ही, कारण कठीण परिस्थिती आहे. चाळीस करोड रुपये जे आहेत ते कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका असं म्हणते की थकबाकी आहे आणि यांची जी सीसी आहे ती सुद्धा स्लॅब झालेली आहे. असं असताना सीसीच नाही तर ओसी कुठून मिळणार?
तुम्ही बरोबर बोलले. यांची जी सी सी आहे ती दोन हजार आठलाच लॅब झालेली आहे. त्याच्यानंतर बिल्डरला महानगरपालिकेने तेहतीस करोड भरायला सांगितलेले. त्या तेहतीस करोडचे आता दोन हजार चोवीस पर्यंत एक्केचाळीस करोड झाले आहेत आणि एक्केचाळीस करोड हा संपूर्ण लेआउट आहे, तो त्याचे पैसे त्याला भरायला सांगितले. तो म्हणतो माझी फक्त विंग हीच आहे, तर मी एक्केचाळीस करोड का भरू? तर गाडा तिकडे चढलेला आहे. तो सांगतो मी एक्केचाळीस करोड भरू शकत नाही आणि त्याच्यामुळे याला ओसी मिळणार नाही. सी सी स्लॅब झाली तर ओसी कुठून मिळणार हो? पहिले सर्वप्रथम पहिले याला सी सी घ्यावी लागणार. त्यासाठी बिल्डरला एक्केचाळीस करोड रुपये भरायचे आहेत. तो भरायला तयार नाही.
मग आता याच्यामध्ये मध्यस्थी मार्ग कसा काढणार? कारण कुठेतरी आता एक जनता दरबार भरून राजन नाईक असतील, तुमच्या स्नेहाताई असतील किंवा खासदार हेमंत सावरा असतील, यांना बसून एक बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक घ्यावी लागणार. तुमची किती तयारी आहे त्याच्यामध्ये?
आता या सर्व सोसायटीवाल्यांना, ऍक्च्युली सोसायटी आहे का तुमची? सोसायटी पण नाहीये, सोसायटी पण नाहीये. हा, त्यामुळे सीसी मुळे ओसी पण नाही, सोसायटी नाही झाली. या सगळ्यांचं एक निवेदन घेऊन मी आता ताईंना कालच सा- सांगितलेलं आहे ह्याच्याबद्दल. आपल्या आमच्या नवनिर्वाचित आमदार आहेत ना स्नेहाताई दुबे पंडित, त्यांना मी म्हटलं की असा असा प्रश्न आहे, जसं नालासोपारला एक्केचाळीस बिल्डिंगचा प्रश्न झालाय तसा इकडे या डायमंड आणि सफायरचा होऊ नये आणि हे लोक बेघर होऊ नये म्हणून अं, त्यांना सांगितलं तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या आणि याचा काहीतरी मार्ग काढा. तर त्या बोलल्या सगळ्यांना घेऊ आपण आयुक्तांकडे जाऊया, आयुक्तांकडे बिल्डरला पण बोलावू आणि बिल्डरला सांगून की तू तुझे काय थकीत आहेत ते एक्केचाळीस करोड नाही ते कुठेतरी सेटलमेंट करून पैसे भरून या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. की ह्याच्यामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकांना कशी काय इन्व्हॉल्व झाली कळत नाहीये. कारण अं, या अंकलनी माझ्यावर दाखवलं की जी पावती, आता ही जी इमारत आहे ही म, ट- टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायतमध्ये येते आणि महानगरपालिकेने पन्नास लाख सत्तर हजार रुपये यांच्याकडनं दोन वर्षापूर्वी घेतले आणि सांगितलं पाणी देतो असं.
ग्रामपंचायत पण ती पावतीच सापडत नाही ना.
पावती सापडत नाहीये. मी तर त्या दिवशी पावती
मग असंही होऊ शकतो ना, कारण गेल्या वर्षी गेल्या दीड दीड वर्षापूर्वी असंही घडलं होतं की Vasai Virar शहर महानगरपालिकेचे लेटर आहे, डुप्लिकेट स्टॅम्प, त्याचाही एक प्रकार असू शकतो.
हो, असू शकतो, सांगू शकत नाही, असू शकतो. कारण कसं आहे माहिती का, Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये प- प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची चुकी आहे आणि शंभर टक्के चुकी दिसून येते. कारण कुठे ना कुठेतरी अशा प्रकारच्या इमारती जेव्हा बनतात त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त आणि त्यांचे इंजिनियर काय करतात? भली मोठी इमारत आहे, चांगली इमारत बांधलेली आहे, परंतु कुठे ना कुठेतरी जर सीसी आणि ओसीच नसेल तर मग त्या रहिवाशांनी जायचं कुठे? चाळीस लाख, पंचेचाळीस लाख, पन्नास लाख खरेदी करून घर घेतलेलं आहे, परंतु त्यांना पियाचं मुबलक पाणी मिळत नाही. असं असताना भारतीय जनता पार्टीचे भूपेश राऊत त्यांना नेमकी कशी मदत करतील हे पाहण्यासारखं ठरेल. कारण असं आहे की चाळीस लाख चाळीस करोडची जी थकबाकी आहे ती नेमकी कोण भरणार? भाई ठाकूरचा मुलगा राकेश वाधवान, त्याच्याबद्दल तर आता काय बोलू शकत नाही आपण, की बालाजीवाल. आपल्याला या सर्व प्रकरणात काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.